तुळजापूर तालुक्यातील मंगरुळ येथे रविवार 26 मे रोजी 5च्या सुमारास तुफान वारे आणि थोडा पाऊस पडल्यामुळे परिसरातील अनेक गावातील घरांचे पत्रे, शेतातील गोठे उडून होत्याचे नव्हते झाले. यामुळे अनेकांची प्रचंड तारांबळ उडाली होती. मंगरुळ येथील दत्तात्रय शहाजी साठे यांच्या संपूर्ण घरावरील पत्रे उडाल्याने त्यांचे संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य, फ्रीज, टीव्ही, कूलर यांची प्रचंड नासधूस होऊन संपूर्ण घर उघड्यावर आले आहे. मंगरुळ परिसरातील कुंभारी, धनेगाव, रायबेल, भातंब्री, कसई, यमगरवाडी, नांदुरी, सरडेवाडी, खोताचीवाडीसह बहुतेक ठिकाणच्या घरावरील पत्रे, शेतातील गोठे, कडव्याच्या गंजी, रस्त्यावरील झाडे कोसळून खाली पडली. रविवारी अचानक झालेल्या तुफान वादळी वारे आणि पावसामुळे सर्व काही होत्याचे नव्हते झाल्याने प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. काल सायंकाळी 5च्या सुमारास गेलेली वीज आज दुपारपर्यंत न आल्याने मोबाईल चार्जिंग व रेंज उपलब्ध नसल्याने कालपासून संपर्क साधण्यासही अडचण निर्माण होत होती. संपूर्ण मंगरुळ परिसरातील वीज गुल झाल्याने नागरिक रात्रभर अंधारात होते. नंतर दुसऱ्या दिवशी वीज पुरवठा सुरळीत न झाल्याने पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली. अनियमित वीज पुरवठा व सतत विजेचे खांब पाडण्याच्या प्रमाणात वाढ झाल्याने नागरिक हैराण झाले आहेत. गावातील काही भागातील वीज पुरवठा कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून वीज लवकर चालू झाल्याने समाधान व्यक्त केले जात आहे.